चांगल्या घरातली पोरगी होती. कॉलेजमध्ये असताना तिचं एका गरिबाच्या पोरावर प्रेम झालं. आता प्रेम झाल्यावर तिच्या घरी लग्नाच्या चर्चा चालू झाल्या. लग्नाच्या चर्चा चालू असताना तिने आईबापाला सांगितलं, म्हणून माझ्या कॉलेजमधलाच असा असा पोरगा आहे, तर मला त्याच्यासोबत लग्न करायचंय, मला काय तुम्ही पाहुणे बघू नका. त्यावेळेला आईबापांनी म्हणले, पोरगं काय करतो, कसं आहे, त्याच्या घरचं कसं आहे, त्याची प्रॉपर्टी किती आहे, काय सगळं. तिनं जे खरं आहे ते सांगितलं. म्हणली त्याची प्रॉपर्टी खूप कमी आहे, म्हणली लोकांच्यात रोजगार करून त्याचे आईबाप खातात, पण तो पोरगा मला सुखी ठेवू शकतो एवढी तर माझी खात्री आहे म्हणली. आणि तो जशा परिस्थितीत आहे तशा परिस्थितीत मला मान्य आहे, माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. पण आईबापांनी मान्य केलं नाही. आईबापांनी डायरेक्ट त्या पोरीला सांगून टाकलं की म्हणे तू जर त्या पोराबरोबर लग्न करायचा असा निर्णय घेतलास तर आम्ही जीवाचं काहीतरी करू म्हणले. जी आमची समाजात इज्जत आहे ना, ती इज्जत कमी व्हायला नको म्हणले. कारण लोक काय म्हणतील म्हणले की एवढ्या श्रीमंत बापानं अशा घरी पोरगी दिली, तू माझी एकुलती एक पोरगी आहेस. बापानं सरळ सांगून टाकलं की मी काय त्या पोराबरोबर तुझं लग्न लावून देत नाही, आणि तू जर त्या पोराबरोबर काय पळून जाण्याचा वगैरे प्रयत्न केलास, लग्न करण्याचा प्रयत्न केलास तर आम्ही आत्महत्या करू. आता पुरीनं आपल्या बापानं आपल्यामुळे आत्महत्या करायला नको किंवा आपल्या आईनं जीवाचं काय करायला नको म्हणून मान्य झाली लग्नाला. पुरीनं त्या पोराची भेट घेतली आणि पोराला सांगितलं की म्हणे बाबा माझ्या घरचे असं असं म्हणायलेत, तुझी परिस्थिती गरीब आहे म्हणून तुझ्या घरी द्यायला नाही म्हणायलेत. आता शेवटी गरीबाचे लेकरं तुम्हाला माहिती आहे हो, प्रेमळ जेवढे असतात त्याच्यापेक्षा जास्त समजदार असतात आणि परिस्थितीनं मार खाल्लेले असतात. त्याच्या बी लक्षात आलं, बरोबर आहे तिचा बाप म्हणते ती, आपली खरंच गरिबी आहे, आपण कदाचित हिला जन्मभर नाही सुखानं सांभाळू शकत. त्याचं मन खूप तुटत होतं, आतल्या आत तो रडत होता. तरी पण पुरीच्या सुखासाठी त्यानं स्वतःच्या प्रेमाचं बलिदान दिलं आणि पुरीला सांगितलं, ठीक आहे म्हणला, मी काय तुझ्यावर नाराज नाही, वाईट तर वाटायले की मी तुझ्यापासून दूर होतो, पण काहीच हरकत नाही म्हणला, जर तुला आयुष्यात सुख भेटत असेल, तू सुखी राहत असशील तर काही हरकत नाही म्हणला, तुझे आई वडील जिथं म्हणतात तिथं तू लग्न कर, कधी मध्ये आले तर आपण एक चांगले मित्र म्हणून भेटत जाऊ. पोरगी म्हणली काहीच हरकत नाही. पोरीचं लग्न झालं, खूप श्रीमंता घरी पोरगी दिली, सगळी ऐशआराम होती. पण ज्या पोराबरोबर त्या पुरीचं लग्न केलं तो पोरगा अय्याशी होता, कारण त्याला बापाचा फुकट पैसा होता, कष्टाची जाणीव नव्हती, गरिबीची जाणीव नव्हती. बापाचा फुकट पैसा असल्यामुळे त्याला बायकोची किंमतच नव्हती. कारण कसं आहे, त्याच्याकडे भनभकट पैसा, व्यसन करणे, दारू करणे, पुरींली गोड बोलणे, पुरीवर पैसा उधळणे ही त्याची सवयी होत्या. मग पुरीला वाटलं चला आता ठीक आहे. पुरीला वरचेवर वरचेवर एक लग्न झाल्यावर 2-4 महिन्यानं त्याच्या सगळ्या सवयी कळायला लागल्या, तिला त्रास व्हायला लागला. तिनं आपल्या माहेरी आली, बापाला सांगायली की म्हणे पोरगा असा अय्याशी आहे, व्यसनी आहे. तेव्हा बापानं तिला सांगितलं की म्हणे तुला काय कमी पडतंय का, तुला त्या घराच्या बाहेर तो काढतो का, तुला सगळं सुख भेटतं ना. मग तिनं रडून सांगत होती की बाबा मुलगा चांगला नाही, दारू पितंय ही, पण बाप मानायला तयार नाही, जसा मुलगा आहे तसा राहा म्हणला, कारण एवढं घर बंगला, चार माणसात माझी इज्जत किती वाढली तुला माहिती आहे का म्हणला, अजिबात तू घरानं सुद्धा करू नका म्हणला इथं.